त्यामध्ये भाजप हा देशात टॉपवरती आला आहे. 2200 कोटी रुपयाचं फंडिंग भाजपला मिळालं आहे. सेकंड नंबरवर TRS आहे 500 कोटी आणि तुमचा जुना पक्ष तर फक्त 100 कोटीवरती आहे.
असं आहे की ज्या पक्षाला एक राष्ट्रीय फुटफॉल आहे किंवा राष्ट्रीय पातळीवर ज्या पक्षाची पॉप्युलॅरिटी आहे, लोकांना विश्वास आहे की हा पक्ष आता राज्यामध्ये निवडून येऊ शकतो आणि या पक्षाच्या माध्यमातूनच राज्यामध्ये चांगलं काम होईल, म्हणून भाजपाला लोकांनी प्रेफरन्स दिलेला आहे. आणि म्हणून पक्षाच्या वाढीसाठी पक्षाला निधीसुद्धा देणं काही चुकीचं नाही आहे. सगळ्याच पक्षाला मिळतो, त्यामुळे भाजपसुद्धा आहे आणि त्यामुळे भाजपला सर्वाधिक पैसे मिळाले असतील.
पण मागच्या वेळेस जे इलेक्ट्रॉल बॉन्ड होते त्याच्यामध्ये हा आकडा भाजपला मिळालेला खूप जास्त होता, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने टिक्चर पास केलं.
तो ठीक आहे, तो विषय आता सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतल्यानंतर विषय संपलेला आहे तो आता. त्यामुळे आता तो इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स आता बंद झालेले आहेत आणि डायरेक्ट लोकांना पैसे देण्याची मुभा आहे, त्याप्रमाणे चेकनी पेमेंट आलेलं आहे. सदस्य मेंबरशिप म्हणून पैसे येतात, तेही होतात.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाच्या पवित्र्यात आहे. भाजपा आता सत्तेत आलेली आहे, मजा येईल असं त्यांचं वक्तव्य आहे.
फडणवीस मुख्यमंत्री आहे म्हणून मजा येईल असं म्हणताय.
पुन्हा उपोषणाला जात
आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते म्हणत होते की म्हणजे आता पण टाळाटाळ करत होते, हे देतील ते देतील, स्वतः म्हणतात ना
आणि आता मुख्यमंत्री झालेले आहेत फडणवीस, आता मजा येईल असं वाक्य आहे त्यांचं आणि ते उपोषण करणार आहेत पुन्हा एकदा.
मजा येईल.
असं आहे की हा प्रश्न सर्वांनीच गांभीर्याने घेतलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत कोणाचंच नाही. 10% आरक्षण देण्यातही आलेलं आहे, त्याची अंमलबजावणीही सुरू आहे. जे आता उर्वरित विषय असतील, मला वाटतं शासन स्तरावर मंत्रिमंडळ उपसमिती आहेच, ती कदाचित नवीन करतात का तीच ठेवतात मला माहीत नाही. त्या समितीच्या माध्यमातून हे सगळं वेळोवेळी आढावा घेतला जातो. आणि मला वाटते की हा प्रश्न आता नवीन सरकार आल्यामुळे आता 5 वर्ष तर निश्चितच कालावधी आहे काम करायला आणि सरकारने हा विषय निश्चितच जोमाने हाती घेतलेला आहे, तो मार्गी लागावा असा प्रयत्न राहणार आहे.
लाडक्या बहिणीचे 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, पण त्यांना प्रतीक्षा आहे 2100 रुपये.
हो.